एका माणसाने अतिशय सुंदर मुलीशी लग्न केले. लग्नानंतर दोघांचेही आयुष्य खूप प्रेमाने चाललेले होते. तो तिच्यावर खूप प्रेम करायचा आणि नेहमी सौंदर्याची प्रशंसा करत असे. पण काही महिन्यानंतर मुलीला त्वचेचा आजार झाला आणि हळूहळू तिचे सौंदर्य कमी होऊ लागले. स्वतःला असे पाहून तिला भीती वाटू लागली की जर तिचा चेहरा खराब झाला तर तिचा नवरा तिचा तिरस्कार करू लागेल आणि ती त्याचा द्वेष सहन करू शकणार नाही. दरम्यान एके दिवशी नवऱ्याला काही कामानिमित्त बाहेरगावी जावे लागले. काम आटोपून ते घरी परतत असताना त्यांचा अपघात झाला. अपघातात त्यांचे दोन्हीही डोळे गेले. पण असे असूनही दोघांचेही आयुष्य नेहमीप्रमाणे चालू राहिले. वेळ निघून गेली आणि तिच्या त्वचेच्या आजारामुळे मुलीने तिचे सौंदर्य पूर्णपणे गमावले. पण आंधळ्या नवऱ्याला त्याबद्दल काहीच कळले नाही. त्यामुळे त्यांच्या सुखी वैवाहिक जीवनावर कोणताही परिणाम झाला नाही. तो तिच्यावर असेच प्रेम करत राहिला. एके दिवशी तिचा मृत्यू झाला. नवरा आता एकटाच होता. तो खूप दुःखी होता. त्याला ते शहर सोडायचे होते. अंत्यसंस्काराचे सर्व विधी पूर्ण करून त्याने शहर सोडण्यास सुरुवात केली. तेवढ्यात एका माणसाने त्याला मागून हाक मारली आणि जवळ येऊन म्हणाला, आता आधाराशिवाय एकटा कसा चालणार? इतकी वर्षे तुझी बायको तुला मदत करायची. नवऱ्याने उत्तर दिले, मित्रा, मी आंधळा नाही. मी फक्त आंधळा असल्याचा आव आणत होतो. कारण जर माझ्या बायकोला कळलं की मला तिची कुरूपता दिसली तर तिला तिच्या आजारापेक्षा जास्त त्रास होईल. म्हणूनच मी इतकी वर्षे आंधळे असल्याचे नाटक केले. ती खूप चांगली पत्नी होती. मला फक्त तिला खुश ठेवायचे होते. तुम्हाला ही स्टोरी ऐकून कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.